निलकृष्ण गजरे ऑल इंडिया रँक 1 JEE Mains मध्ये आमच्यासोबत आहे नागपूरला इथे, त्याच्याशी बोलूया. खूप खूप अभिनंदन निलकृष्ण. कसं वाटतंय पहिल्यांदा जेव्हा कळलं निकाल, कसं वाटलं?
खूप चांगलं वाटत आहे सर. सर्वीकडे एकदम आनंदाचा माहोल आहे. खूप चांगलं वाटत आहे. काल रात्रीच रिझल्ट लागला. रिझल्ट पाहिल्यावर सगळेजण शॉक्ड होते आणि खूप चांगलं वाटतं.
बरं, मला एक सांग की तुझे आई वडील काय करतात, जर आपल्या बॅकग्राऊंड बद्दल सांगशील.
वाशिम जिल्ह्यातील बेलखेड गावचा मी आहे आणि माझे बाबा शेती करतात, आई हाऊसवाईफ आहे.
अच्छा, आणि बाबा शेती करतात. आणि घरी कोण कोण आहे?
घरी माझे आजी आजोबा असतात आणि बाबा असतात. आई आणि मी इथे नागपूरला राहतो.
आणि आणखी तुझ्याशिवाय आणखी भाऊ बहीण?
मला एक छोटी बहीण आहे, 11वी मध्ये आहे.
10वी मध्ये कसे मार्क्स मिळाले होते आणि पुढे कसं ठरवलं की मग आता हे परस्यू करायचं?
10वी मध्ये मला 97% होते आणि मला सायन्समध्ये इंटरेस्ट असल्यामुळे मी ही फील्ड घेतली होती.
ओके. आणि तयारी कशी केली हे सांग, जे आमचे दर्शक जे आम्हाला बघतायत त्यांना जरा कळेल, कशी तयारी केली आणि काय काय केलं, काय क्लासेस लावले, काय केलं?
11वी मध्ये मी ॲलन करिअर इन्स्टिट्यूट जॉईन केलं होतं आणि ही 2 वर्षाची प्रिपरेशन मी तिथेच केली.
अच्छा.
खूप चांगल्या गाईडलाईन्स मला तिथे मिळाल्या, टीचर्स वगैरे, डाऊट सॉल्विंग खूप छान होतं आणि 2 वर्ष सततचा प्रयास आणि हा आज त्याचं फळ.
पण असं वाटलं होतं का ऑल इंडिया रँक 1 मिळेल?
प्रिपरेशन ज्या हिशोबाने केली होती त्या हिशोबाने मला वाटत तर होतं की आपण काही चांगलंच करणार, पण एक एक्झॅक्ट स्कोअर येणं, परफेक्ट स्कोअर येणं हे थोडंसं मला शॉकिंग होतं त्यात.
आणि सोशल मीडिया, इंटरनेट, काय मोबाईल फोन किती वापरतोस?
मोबाईल फोनचा वापर तर फार कमी करतो मी. जेव्हा प्रिपरेशन मी चालू केली होती पहिल्या दिवसापासूनच मोबाईलला बाय बाय केलं होतं आणि फक्त मला थोडासा पिक्चर पाहायचा सवय होती, तर मी 15 दिवसातून एखादा पिक्चर पाहायचो, बस, बाकी काही नाही.
म्हणजे थिएटरला जाऊन?
थिएटर नाही तर मग मोबाईलवर.
अच्छा, ओके. आणि किती तास अभ्यास, सकाळी किती वाजता उठतोस आणि बाकी विद्यार्थ्यांना काय सांगशील?
सकाळी मला लवकर उठायची सवय, 5 वाजता जवळपास उठतो मी आणि रात्री 10 पर्यंत झोपून जातो. दिवसात कमीत कमी 12 तासांची सेल्फ स्टडी व्हावं क्लासेस पकडून, असा माझा हिशोब असतो आणि सतत हा कंटिन्युअसली ठेवतो.
जे आता पुढे JEE मध्ये येणार आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी काय सांगशील?
त्या विद्यार्थ्यांना मी हेच सांगू शकेल की तुम्ही सतत प्रयत्न करत राहा. याचं की सिक्रेट ऑफ की हेच असते की तुम्ही सतत 2 वर्ष मेहनत घ्या, कंटिन्युअसली तुमचं सगळं प्रिपरेशन चालू ठेवा, बस.
अच्छा, आता पुढे काय?
पुढे आता मी JEE ॲडव्हान्सला टार्गेट करत आहे. IIT Bombay computer सायन्समध्ये मला सीट पक्की करायची आहे आणि एक चांगला इंजिनियर बनायचं आहे.
खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद. तर निलकृष्ण म्हणतोय की त्याला कॉम्प्युटर इंजिनियर व्हायचं आहे मोठं होऊन. नागपूरहून संजय तिवारी, NDTV Marathi.